नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण समुद्र या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्ये लिहिणार आहोत. समुद्र खूप विशाल असतो. रत्नाकर, जलधी इत्यादी समुद्राची अन्य नावे आहेत. भारताच्या पूर्व, पश्चिम आणि दक्षिण दिशांना समुद्र आहे. समुद्राचे पाणी खारट असते. म्हणूनच लोक समुद्राचे पाणी पिण्यासाठी वापरत नाहीत. समुद्रातून मोती आणि विविध रत्ने मिळू शकतात. समुद्रात विविध प्रकारचे मासे आढळतात. चंद्र आणि सूर्य यांच्या गुरुत्वाकर्षणाच्या परिणामांमुळे पृथ्वीवरील समुद्रांमध्ये भरती ओहोटी होते. समुद्रात विविध प्रकारची जहाजे चालतात. लोक समुद्रकिनाऱ्यावर फिरायला जातात. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.